घर घेताय तर आता चिंता सोडा, आपल्या घराचं स्वप्न साकार करा, तेही आपल्या विट्यात. कारण समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत एक खास ऑफर, फक्त 11.99 लाखात 1 BHK फ्लॅटची स्पेशल स्कीम. आमची वैशिष्ट्ये: आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण बांधकाम, बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 80% कर्ज पुरवठा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000पर्यंत सबसिडी, ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा. आमचा पत्ता: Samruddhi builders and developers, central school जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. संपर्क 8766561583, 9970849232.
नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात 7 Star News. संपूर्ण जिल्ह्यातील मतदारांनी आज मतदान करीत तिन्ही उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद केले आहे. 23 मे रोजीच ठरणार सांगली जिल्ह्याचा कोण असणार नशीबवान खासदार. सर्वत्रच आज सकाळपासून मतदानास सुरुवात झाली. मात्र उमेदवारांनी आतापासूनच देव पाण्यात घातले आहेत. उमेदवारांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मतदान केंद्रावर दुपारच्या वेळेस गर्दी कमी दिसत होती. प्रशासनाने यावेळी सर्वत्र मतदान केंद्रावरती उन्हाची तीव्रता लक्षात घेता मंडप व आदी सुविधा केल्या होत्या. विशेषतः यावेळेस दिव्यांगांनीही मतदानाचा हक्क बजावला. Satyajit Sakat, 7 Star News, Vita.